हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचे माझ्या डेली व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला बेसिक मेकअप करून दाखवणार आहे. जे म घरगुती आपल्याकडे जेवढं साहित्य असतं ना त्याच्यातच आपण मेकअप कसा करायचा कमीत कमी साहित्यात, तर मी तुमच्या सो सोबत शेअर करणार आहे मी कशा पद्धतीने मेकअप करते ते. तर चला आता मेकअपला सुरुवात करू आपण. तर त्याच्यासाठी आधी काय काय लागतं ना ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात आधी ना आता मी हे मॉइश्चरायझर आहे, तर ते घ्यायचं आहे आपल्याला. तर मॉइश्चरायझर आधी लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आहे ना त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे फाउंडेशन, जे मी लॅक्मेचं घेतलेलं आहे. आणि नंतर कॉम्पॅक्ट पावडर, ती पण लॅक्मेचीच आहे. आणि लिपस्टिक लॅक्मेचंच काजळ आहे, वॉटरप्रूफ आहे. तर असं सिम्पल मी मेकअप करून दाखवणार आहे तुम्हाला. तर चला मेकअपला सुरुवात करू. तर सर्वात आधी आहे ना आता तर सर्वात आधी ना आता मॉइश्चरायझर मी अप्लाय करून घेणार आहे चेहऱ्यावरती. चेहरा आधी धुवून आलेली आहे आणि त्याच्यानंतर मग मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आहे चेहऱ्यावरती. आणि मॉइश्चरायझरनंतर प्रायमरही लावू शकता तुम्ही, पण प्रायमर काही माझ्याकडे नाही, कारण जेवढं बेसिक साहित्य आहे ना तेवढ्यातच मी मेकअप कशा पद्धतीने करते तेच म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर मस्त असं आता मग सगळ्या तोंडाला आहे ना मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आहे आणि गळ्याला पण थोडंसं लावून घ्यायचं आहे. तर मी मस्कराचं सांगायचं विसरूनच गेले, तर मस्करा पण लावायचा आहे, मस्त डोळ्यांना दिसतो. तर बघा आता अशा पद्धतीने मस्त लावून घ्यायचं आहे मॉइश्चरायझर आणि थोडंसं कसं सुकून द्यायचं आहे चेहऱ्यावरती. आणि त्याच्यानंतर मग आहे ना तर मॉइश्चरायझर लावलं ना तर असं आपली त्वचा हायड्रेट राहते आणि मस्त म्हणजे असे स्मूथ स्किन होते मॉइश्चरायझरनी. आता सर्व चेहऱ्याला आहे ना मस्त मॉइश्चरायझर लावून घेतलं आहे आणि थोडंसं कोरडं होऊन द्यायचं. आणि त्याच्यानंतर आहे ना त्याच्यावरती मग लॅक्मेचंच मी फाउंडेशन लावणार आहे. तर खूप छान आहे. तर लॅक्मेचं ओरिजिनल शेडमध्ये घेतलेलं आहे, म्हणजे ऑल स्किनला ते मॅच होतं. तर मस्त असं स्मूथ पण खूप आहे आणि लावल्या लावल्या म्हणजे असं एकदम असं कळत पण नाही फाउंडेशन, इतकं छान आहे ते लॅक्मेचं. तर तुम्ही पण वापरून बघू शकता. तर मस्त असं त्याला हातानेसुद्धा आपण लावू शकतो, तर स्पॉन्जची गरज पडत नाही. तर मस्त आता मी हातानेच सर्व चेहऱ्याला लावून घेणार आहे. आणि बघू शकता तुम्ही एकदम लगेच चेहऱ्यामध्ये ना फरक जाणवतो. आणि गळ्याला पण लावायचे, जे जे प्रोडक्ट्स आपण चेहऱ्यावरती लावतो ना तेच आपल्या मा पूर्ण मानेवरती पण लावून घ्यायचे आहे. तर बघा चेहरा आणि मानच आपलं असं म्हणजे उघडा राहतो, तर त्याच्यामुळे ते दोघांना मेकअप करून घ्यायचा आहे, स सेमच मेकअप करायचा आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. तर फाउंडेशन इतकं छान आहे ना, तर एकदम चेहऱ्यावरती मॅच होऊन गेलं आहे माझ्या स्किन टोनला. तर मस्त असं फाउंडेशन लावून घेतले तर चेहऱ्यात एकदम फरक जाणवते बघा.
तर एकदम नॅचरल ग्लो येतो ते फाउंडेशन लावल्यामुळे. तर मस्त असं फाउंडेशन लावून घ्यायचं आहे सर्व चेहऱ्यावरती. आणि फाउंडेशनमध्ये आपलं आता भरपूर निघालेलं आहे स्ट्रोब क्रीम, तर त्या पण ॲड करून लावल्या तर अजून चेहऱ्यावरती ना चमक शाईन येते. पण आपल्याला मला फि मी फक्त तुम्हाला बेसिक मेकअप करून दाखवते, तर त्याच्यामुळे मग आपण काही एवढं स्ट्रोब क्रीम म्हटलं तरी खूप अशी महाग पडते आणि आपलं काही परवडेबल नाही राहत रोज रोज ते लावायला. तर हे फ लॅक्मेचं फाउंडेशन म्हणजे ते सुद्धा ते एवढंच आहे छोटंसं, तरी दोनशे रुपयाचं आहे. आणि त्याच्यानंतर मग आता आहे ना मी क कॉम्पॅक्ट पावडर पण लावून घेणार आहे. तर लॅक्मेचीच आहे, तर ती पण इतकी स्मूथ आहे अशी लावल्यावरती ना चेहऱ्यावरती अजिबात असं चेहरा असा उरलेला वगैरे काहीच असं वाटत नाही. कधी कधी कसं होतं, कॉम्पॅक्ट पावडर लावली ना अशी स्मूथ नाही राहत काही काही पावडर. तर जेवढे आपण भारी प्रोडक्ट्स वापरू ना तेवढं म्हणजे चेहऱ्यासाठी छान असतं. तर मस्त बघा इतकी स्मूथ पावडर होती ना, तर मस्त लावून घेतलेली आहे पूर्ण चेहऱ्यावरती आणि एकदम चेहऱ्याचं लुकच चेंज झालेला आहे. तर पूर्ण म्हणजे एकाच कंपनीचे प्रॉडक्ट्स वापरलेले आहे मी, तर छान आहे. तर मला लॅक्मेचे जास्त प्रॉडक्ट्स आवडत्या, मी घ्यायचं ठरलं तर लॅक्मेचंच घेते. लॅक्मे किंवा ऑलिव्हियाचं मी कॉम्पॅक्ट वापरलेलं आहे तर जास्त, पण मला ऑलिव्हियापेक्षा ना लॅक्मेचं जास्त आवडलेलं आहे. तर मस्त स्किनला पण त्याच्यामध्ये पण शेड असते लॅक्मेच्या कॉम्पॅक्टमध्ये, तर ते पण घेताना सर्व म्हणजे मेकअपचे प्रोडक्ट्स आपल्याला शेड खूप आहे त्याच्यात, तर त्याच्यामुळे ना बघूनच घ्यावं लागते. आपल्या स्किन टोनला जसं मॅच होईल ना तर तोच शेड आपण घ्यायचा आहे. तर मस्त सर्व चेहऱ्याला आता कॉम्पॅक्ट पावडर लावून घेतली आहे मी. तुम्ही बघू शकता आता चेहऱ्यावरती भरपूर असा ग्लो आलेला आहे. तर मेकअपने खूप फरक पडतो चेहऱ्यावरती. तर मस्त असा मेकअप झाला आहे फाउंडेशन आणि कॉम्पॅक्ट पावडरनेच एवढा चेहरा मस्त दिसायला लागला आहे. त्याच्यानंतर आता लॅक्मेचंच काजळ आहे आणि मस्त आता वॉटरप्रूफ आहे. तर ते पण भरपूर दोनशे दहा का दोनशे वीस रुपयाचं लॅक्मेचं काजळ आहे. तर मस्त आहे, वॉटरप्रूफ असल्यामुळे त्याची किंमतही जास्तच आहे जरा. एवढी एवढीच पेन्सिल आहे तरी पण भरपूर किंमत आहे त्याच्या मानाने, पण मग छान आहे प्रॉडक्ट्स. तर मस्त असं काजळ पण लावून घेतलं आहे. तर मी काही असं नेहमी नेहमी आपण काही मेकअप वगैरे करत नाही हाऊसवाईफ म्हटल्यावर, पण मग कधी आपल्याला लग्नात वगैरे, आता लग्न सराई चालू आहे तर लग्नात वगैरे जायचं असलं तर आपण असा मेकअप करू शकतो. आणि काही पण फंक्शन असलं तर आपल्याला हे सिम्पल असा बेसिक मेकअप केला ना तर मस्त लुक येऊन जातो आणि कम कमी वेळेत होणार आहे.
जास्त वेळ पण लागत नाही ह्या मेकअपला. आणि त्याच्यानंतर आता लिपस्टिक लावून घ्यायची आहे. लिपस्टिकशिवाय तर मेकअप पूर्णच होत नाही, कारण लिपस्टिक लावली का पूर्ण मेकअपला लुक येतो. तर मस्त आता शेड मी घेतलेला आहे. तर मला खूप आवडला होता हा शेड लिपस्टिकचा. तर लिक्विड लिपस्टिक आहे, ती पण वॉटरप्रूफच आहे, पण मग थोडी मी फसलेच आहे. वॉटरप्रूफ मला नाही वाटत आहे एवढी वॉटरप्रूफ, कारण एवढी काही लगेच म्हणजे नाही निघत, पण मग असं थोडंसं निघतीच ती. तर हिची मी घ्यायच्या घ्यायच्या वेळेस आणि एवढी घाईघाईत घेतली तर कंपनीच बघितली नाही का कोणत्या कंपनीची घेतली आहे, पण मग आहे वॉटरप्रूफच द्या म्हटले होते मी त्यांना. तर मस्त आता बघा लिपस्टिक वगैरे लावून घेतली आहे आणि मस्त मे मेकअप लुक आलेला आहे. तर सिम्पलच आहे एकदम. तर मी आहे ना काही आय शॅडो वगैरे आणलेलं नव्हतं आणि रूज पण आणलेलं नव्हतं. तर मस्त चिक्सवर पण मी लिपस्टिकच लावून घेतली होती, तर त्याने पण छान लुक आला होता. आणि मस्त असं वरती हा आय शॅडो म्हणून पण मी लिपस्टिकचाच वापर केलेला आहे. तर एवढी काही जास्त नाही लावायची, थोडीशी लाईट लाईट लावून घ्यायची आहे लिपस्टिक. त्याच्यामुळे ना लिक्विड लिपस्टिकचा हाच एक फायदा आहे. तर मस्त बघा डोळ्यांच्या वरती लावून घ्यायची आहे, तर आय शॅडोच म्हणते त्याला. तर पूर्ण मेकअप माझा मस्त झालेला होता, माझ्या मानाने तरी झालेला आहे चांगला. तर तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पण लाईक करा. तर मी काही मेकअप वगैरे काही आर्टिस्ट नाही आहे किंवा म्हणजे मग एक एवढे एक्सपर्ट नाही मेकअप करण्यामध्ये, पण आपलं जे बेसिक मेकअप राहतो तेवढा तरी आपण घरच्या घरी करू शकतो. आणि हाऊसवाईफ म्हटल्यावर कसं आहे, आपल्याला एवढा मेकअप तर आलाच पाहिजे, कारण काही पण लग्न समारंभ काही राहू शकतो, त्याच्यामुळे एवढं साहित्य आपल्याकडं पाहिजेलच बेसिक साहित्य. तर त्याच्यामुळे ना मग मस्त लूक येतो थोडासा. रोज रोज आपण क्रीम पावडर तर लावतोच, पण मग कधीमध्ये असं फाउंडेशन वगैरे लावायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर बी बी क्रीमचा पण भारी मेकअप होतो. आता सगळ्यात लास्टला आहे ना मी मस्करा लावून घेते, कारण तो आहे ना म्हणजे असं चेहऱ्याला असं डोळ्याच्या वरती असं पापण्या जास्त हे केलं ना, हलवल्या ना, तर मग असं आपलं आय शॅडो पण खराब होऊ शकतं. त्याच्यामुळे ना मी शेवट लावलं होतं मस्करा. तर आता बघू शकता फायनल आता झालेला आहे माझा मेकअप. तर आपलं साधा सिंपल बेसिक मेकअप तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. सिंदूर पेन्सिल पण लावून घेतली, त्याच्यामुळे छान लुक आला होता. आणि टिकली थोडी चेंज करून बघितली, म्हटलं चला आता थोडीशी चेंज करून बघू. तर थोडीशी मोठी टिकली मी लावून घेतली होती आणि बघा लगेच टिकलीने सुद्धा लुक चेंज झालेला आहे.
तर तुम्ही पण अशा पद्धतीने मेकअप करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सपोर्ट पण करा. काय नाही, फक्त एक लाईक करायची आणि सबस्क्राईब करायचं आहे, तर तेवढाच सपोर्ट करा, बाकी काही दुसरं मा म्हणत नाही तुम्हाला. तर तुम्ही जर सपोर्ट केला तरच मी पुढे जाणार आहे. तर चला फायनल लुक आता तुम्हाला मी दाखवतेच पुढे. तर अशा पद्धतीने आता माझा मेकअप झालेला आहे. तर एकदम बेसिक मेकअप मी केलेला आहे. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तोपर्यंत बाय.